SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दिवा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे सुरू करण्यात यावी यासाठी दिव्यातील नागरिक रस्त्यावर उतरले आहे. मध्य रेल्वेवरील दिवा स्थानक हे दिवा जंक्शन असल्याने सर्व जलद लोकल दिवा येथे थांबवण्यात याव्या यासाठी मागील अनेक वर्षांपासून निवेदन, स्वाक्षरी मोहीम, मोर्चा आणि आमरण उपोषण करूनही प्रशासनाकडून न्याय न मिळाल्याने गेल्या 20 दिवसापासून समाजसेविका अश्विनी अमोल केंद्रे या धरणे आंदोलन करत आहेत. मात्र मागील 20 दिवसात रेल्वे प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने दिवा शहरातील जनतेच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आला. रेल्वे प्रशासनाचा निषेध म्हणून प्रतिकृती बनवून रेल्वे प्रशासनास पायाखाली तुडवण्यात आले. रेल्वे प्रशासनाने मंगळवारपर्यंत दखल न घेतल्यास रेल रोको करणार असल्याचे अमोल धनराज केंद्रे यांनी यावेळी सांगितलं. या उपोषणाला वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून मागील 4 दिवसापासून विकास इंगळे हे देखील आमरण उपोषण करण्यास बसले आहे.
शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी गेले 20 दिवस झाले एक महिला असून देखील इथे दिवस रात्र इथे लढत असताना तरी देखील रेल्वे प्रशासन दाद देत नाही, कुठला राजकीय पक्ष येथे यायला तयार नाही. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे विकास नंतर पाठिंबा देऊन विकास इंगळे गेली 4 दिवस आमरण उपोषण करत आहेत, तरी रेल्वे प्रशासन जाग येत नसल्यामुळे आज एल्गार मोर्चे आयोजन केलं होतं. आता आमचं एवढंच म्हणणे आहे की जर विद्याविहार स्टेशन येथे 2 प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, घाटकोपर 4 प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, तर आमच्या दिवा हे दिवा जंक्शन असून येथे 8 प्लॅटफॉर्म असून लोकल का चालू होत नाही? हे निर्दयी आणि मेलेल्या रेल्वे प्रशासनाला जाग कधी येणार आहे? अजून किती तुम्ही माता भगिनीचे आमचे जीव घेणार आहात? यावेळी जो एल्गार मोर्चा आज काढलाय याची तुम्ही दखल घेऊन या आंदोलनास भेट द्यावी आणि आपली भूमिका स्पष्ट करावी की दिव्या इथून लोकल कधी चालू होणार आहे आणि कधी नाही होणार. जर तुम्ही 2 दिवसामध्ये याची दखल घेऊन येथे ठोस आश्वासन दिलं नाही, यानंतर आंदोलन रेल्वे पटरीवर होईल आणि याची सर्व जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची असेल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.